सापडविली वाट जाता गंगे स्नान, मस्तकी तो जाण ठेविला कर. म्हणून तुकोबारायांना जो अनुग्रह झाला, त्यामुळे आजच्या या वारीचं एक आगळं आणि वेगळं वैशिष्ट्य आहे.
या वारीचा दिनक्रम कसा आहे?
वारीचा दिनक्रम असा आहे, पहाटे बरोबर 3-3:30 वाजता वारकरी उठतात. प्रथमतः काकडा करतात. काकडा इकडं होत असताना इकडं महाराजांच्या पालखीच्या मूर्तीचं पूजन होतं. ते पूजन झाल्याबरोबर लगेच विष्णू सहस्रनामाचा पाठ होतो आणि बरोबर सकाळी 5 ते 5:30च्या मध्ये दिंडी पुढच्या गावाला प्रयाण करते. जात असताना सकाळी काकडा होतो आणि अनेक भोपाळी असतील, लंगडा असेल, पांगळा असेल, आंधळा असेल, बहिरा असेल, वासुदेव असेल, हे सगळे भजन म्हणले जातात. विशेषतः आमच्याकडे दोन्ही वेळेस सकाळी आणि संध्याकाळी हरिपाठ म्हणायची पद्धत आहे आणि हरिपाठ दोन्ही वेळेस होतो, त्यामुळे या वारीचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे. आणि ते झाल्यानंतर सकाळी पालखी मुक्कामाला जाते. सकाळी गेल्यानंतर सकाळी चक्री भजन होतं. सकाळची चक्री भजन झाल्यानंतर त्याचे अभंग सगळे वेगळे असतात आणि ते झाल्यानंतर मग महाप्रसाद होतो आणि महाप्रसाद झाल्यानंतर दिंडी परत निघते. दिंडी परत निघत निघत असताना संध्याकाळी पंढरी महात्म्याचे अभंग म्हणले जातात. अतिशय सुंदर वारकरी एक एक अभंगामध्ये रंगून जातात. सगळेजण पंढरी महात्म्याचे अभंग, संतांचे अभंग, गुरुपरचे अभंग जातात आणि जेव्हा मुक्कामाला जाते त्यावेळेस तिथल्या संतांचा एक विशेष असा अभंग म्हटला जातो. व रात्री रोज कीर्तन होतं. कीर्तनाच्या नंतर वेगळे वेगळे महाराज लोकांचे कीर्तन होतात. हरिजागर होतो. संपूर्ण गाववाल्यांच्या तर्फे पालखीची, दिंडीची अतिशय चांगली व्यवस्था केली जाते आणि लोक.